गटप्रवर्तक यांचे 1 एप्रिल पासुनचे वाढीव ERS खात्यात जमा करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील गटप्रवर्तक यांचे 1 एप्रिल पासुनचे वाढीव ERS लवकरात लवकर खात्यात जमा करण्यात यावे, या मागणीसाठी आरोग्य खाते, आशा व गटप्रवर्तक आयटक संघटनेच्या वतीने आज दिनांक 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात राज्य उपाध्यक्ष मोगाजी बुरुड, राज्याध्यक्ष राजू देसले, राज्य संघटिका राधाबाई पांचाळ, M. A. Kalkekar, C. S. Chalwad, Pathan M. K., J. K. Kasbe, J. D. Dhage, M. R. Mule आदींसोबत आशा वर्कर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्रातील जवळपास 4000 गटप्रवर्तक आहेत. राज्य शासनानं जसं आशा वर्करला 5000 रुपयाची वाढ केली होती, तसं राज्य शासनानं ह्या आशा गटप्रवर्तकाला 1000 रुपयाची वाढ केली. पण त्या कृती समितीनं ठरवून महाराष्ट्रामधील सर्व आशा वर्करला, गटप्रवर्तक यांना 1 एप्रिल 2000 पासूनची 4000 रुपयाची वाढ केलेली आहे. आम्ही त्यांची 24पासून वाढ मागितली होती, पण आशा ह्या गटप्रवर्तक आहेत की अंगणवाडीच्या सुपरवायझरसारखा यांना दर्जा देण्यात यावं, यांना कायमस्वरूपी करण्यात यावं, यांना पेन्शन लागू करावी आणि यांना हे दौऱ्यावर फिरण्याचे पैसे हे शासनानं सर्व बंद करण्यात यावे आणि यांच्या जीवाची पर्वा न करता कुठेही खेड्यापाड्यामध्ये फिरतात. तर ह्या केंद्र सरकारनं 2014पासून एकही रुपया वाढवलेला नाही. तर सर्व गटप्रवर्तक यांना किमान वेतन लागू करून समायोजन करण्यात यावं आणि यांना कमीत कमी एक 70,000 रुपये मानधन देऊन कायमस्वरूपी करावं आणि यांना शासकीय सेवेचे सर्व लाभ देण्यात यावं. यासाठी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मोगाजी बुरुड ह्या नात्याने मी आवाहन करतो की जर राज्य शासनानं किंवा केंद्र सरकारनं जर आमचा जर या दखल नाही घेतली तर आम्ही दिल्लीला जंतर मंतरवर जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. या नात्याने मी राज्याचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मोगाजी बुरुड या नात्याने मी आवाहन करतो आणि पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधल्या जेवढ्या काही 20 ते 25 हजार BF आहेत यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि ज्या काही जिल्हास्तरावरच्या ज्या अडचणी आहेत, हे 1 एप्रिल 2024पासूनचे 4000 रुपये मानधन वाढलेलं आहे. लवकरात लवकर 8 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये टाकावं, अन्यथा पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. जय हिंद, जय मराठा. आयटक संघटनेचा.
सर्व आशा सुपरवायझर यांना अंगणवाडी सुपरवायझरप्रमाणे सर्वांना दर्जा देण्यात यावा आणि जी 4000 रुपये वाढ झालेली आहे गटप्रवर्तकांना, तर त्याच्यामध्ये अजून 5000ची वाढ करण्यात यावी. कारण आम्हाला जी वाढ आता झालेली आहे 4000 रुपये, तर ती आमची सगळी काही दौऱ्यामध्येच जात आहे सर. त्यामुळं त्यात काहीच भागत नाही आहे गटप्रवर्तकांचं. त्यामुळे विनंती आहे की, आणि समावेजनचा तर विषय चालूच आहे, संघटनेला पण मी विनंती करते की त्यांनी थोडं न्यायालयीन याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून आमचं समावेशनचं करावं. पण एक सर्व गटप्रवर्तकांतर्फे अजून एक आमची मागणी आहे की आम्ही दौऱ्यावर आम्हाला मानधन आहे, ठीक आहे, पण आम्ही ज्यावेळेस PSCमध्ये जातो त्यावेळेस आम्हाला जसं वागणूक मिळते तशी, म्हणजे आम्हाला हॉल वगैरे असतो, पण आमचं आमचं एक सेपरेट कॅबिन असावं, टेबल खुर्ची आम्हाला असावी, कारण आम्हाला जेव्हा रिपोर्ट वगैरे करावं लागतात त्यावेळेस आम्हाला कुठेतरी झाडाखाली बसून किंवा कुठेतरी PSCमध्ये जाऊन जागा शोधावं लागते की कुठे बसावं काय, मीटिंगचा परत तसं देतात, पण आम्हाला आमचं स्वतंत्र कॅबिन वगैरे हवं आहे, टेबल खुर्ची वगैरे हवी आहे.
आता सांगितलेलं मग आमच्या मैत्रिणीने गटप्रवर्तकांनी की सगळ्यांची मागणी रास्त आहे की आमचंही समायोजन झालं पाहिजे आणि आम्हाला जे काही दौऱ्यावरच फक्त मानधन दिलं जाते, तर ते त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी आमच्या याच्यामध्ये 5 ते 10 हजाराची वाढ झाली पाहिजे.
सर, सर्व गटप्रवर्तकांना आता 14 वर्ष झालेले आहेत, तर आम्ही सुरुवात 3000पासून केली आणि आता आमचा 14 किंवा 15 असे आम्हाला पडतात. त्याच्यामध्ये आम्हाला दौऱ्यासाठी फिरायचं तर एकतर खेड्यांनी वाहन नसते, एक सोबत एक दुसरा गाडी वगैरे कोणीतरी घ्यावं लागते आणि ते आमचे दौऱ्यात पैसे जातात आणि रेकॉर्ड एवढे आहेत आम्हाला HBNC, HBYC आणि स्वखर्चातून आम्ही ते रेकॉर्ड तयार करतो, तर आम्हाला रेकॉर्डचे वेगळे आणि आम्हाला PSCत बसण्यासाठी टेबल खुर्ची एक कॅबिन द्यावे असे आम्ही सर्व BFच्या वतीनं विनंती करतो. सरकारने आमची थोडी दखल घ्यावी. आम्ही 3000पासून सुरुवात केली, आता 14पर्यंत आलो. अजून म्हणजे जे काही कामं करतो ते जसे अंगणवाडी सुपरवायझर करतात त्याचप्रमाणे आशा सुपरवायझर पण करायला, पण आम्हाला खूपच तुटपुंजे आणि खूप कमी प्रमाणात आहे. त्याच्यात आमच्या दौऱ्यामध्येच 5-6 हजार निघून जातात आणि रेकॉर्डमध्ये काही जातात, तर आम्हाला उरतातच किती 7-8 हजारसाठी आम्ही खूप परेशान होतो. तर आमची कळकळीची विनंती आहे सर्व BFकडून की सरकारने आमचे मानधन वाढवावे.